नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज आपण एक नवा प्रयोग करतोय. या नवीन एपिसोडचं नाव आहे काय चाललंय राव. समाजामध्ये आपले नेते म्हणा, आपले काही कार्यकर्ते म्हणा, यांची स्लिप ऑफ टंग होते, काहीतरी विचित्र बोलतात, विचित्र कृती करतात किंवा विचित्र वागतात. ते त्यावरती एक मिश्किल टिप्पणी करायचा माझा विचार आहे. मग तर टोमणा असेल, कदाचित वात्रटपणा असेल, कदाचित एखादी छोटी कॉमेंट असेल, पण हे सर्व काही जे आहे ते तुमच्या मनोरंजनासाठी, कुणाचाही अवमान करण्याची, कुणाचा अपमान करण्याची अजिबात इच्छा नाही. पण ज्या काही गमती जमती होतात, स्लिप ऑफ टंग होते, त्यावरची ही मिश्किल टिप्पणी. तर चला बघूया काय चाललंय राव. shivsena शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट हे वादग्रस्त बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत, पण त्यांनी एक भांडाफोड करून टाकलाय. ते म्हणाले की आगामी पावसाळा अधिवेशनापूर्वी शिंदे मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. खरोखर अनेकांना त्याचा आनंद झाला असेल. आता ज्यांना मंत्रिपद मिळणार ते खुश असतील, पण ज्यांना मिळणार नाही त्यांचं काय? अहो, केवढा असंतोष वाढेल. कारण शिंदे गटातल्या चाळीस जणांना मंत्रिपदाची अपेक्षा आहे, काही झालेत त्यातले, आणि इकडे भाजपचे एकशे पाच जण आहेत, त्यातले नऊ दहा सोडले तर बाकीच्यांना अपेक्षा, अजितदादांच्या गटाला अपेक्षा. केवढा विस्फोट होईल ह्या मंत्रिमंडळ विस्ताराचा मान्य नाही. पण ठीक आहे, आता दोन अडीच वर्षे ज्यांनी आपले सूट शिवून तयार ठेवलेले आहेत, मंत्रिपदासाठी फेटे आणून ठेवलेले आहेत, शपथ घेताना जो मॅटर असतो तो पाठ करून ठेवला आहे, त्यांना तरी एक चांगली आनंदाची बातमी म्हणूया. चाललंय राव. मोदींचं मंत्रिमंडळ जाहीर झालं, बऱ्याच जणांची महत्त्वाची खाती तीच राहिली. आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याकडे पूर्वीचंच खातं म्हणजे परराष्ट्र खातं कायम राहिलं. परराष्ट्र खात्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? External affairs minister. पण कोकणातल्या एका रेडिओने त्याचं चुकीचं भाषांतर केलं आणि ते कसं झाली गंमत ते मी वाचून दाखवतो. आपले परराष्ट्रमंत्री डॉक्टर जयशंकर अमेरिकेत गेले आहेत. गोव्याच्या आकाशवाणीवरून ही बातमी कोकणीतून देण्यात आली. आता त्याचं वर्डिंग काय होतं हे फार मजेशीर आहे. गंमत म्हणजे त्यात एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर या याचं कोकणीमध्ये भाषांतर केलं होतं बाहेरल्या भानगडीचो मंत्री, बाहेरल्या भानगडीचो मंत्री असं करण्यात आलं होतं. म्हणजे ज्यांच्या बाहेर भरपूर भानगडी आहेत, वास्तविक कुठल्याही पत्नीला आवडणार नाही की आपल्या पतीच्या बाहेर काही भानगडी आहेत. पण आता जयशंकर हे तेवढे परिपक्व आहेत आणि पूर्वी ते होते, पूर्वी हे त्यांच्या नशिबी आलं असणार आहे, ते पुन्हा एकदा नशिबी आलेलं आहे. काय चाललंय जगात. सध्या rashtrawadi काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ हे प्रचंड असंतुष्ट आहेत आणि ते राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत, अशी एक बातमी येऊन गेली आहे. पण आता काय गंमत माहिती आहे का, की जे डॅमेज करायचं होतं ते आता झालेलं आहे. म्हणजे नाशिकच्या ठिकाणी त्यांनी लोकसभेसाठी इच्छा दर्शवली, नंतर माघार घेतली. त्या घोळामध्ये एकनाथ शिंदेंचा उमेदवार उशिरा जाहीर झाला आणि नंतर पडला. नंतर इकडं जरांगेंचं मराठा आंदोलन सुरू असताना त्यात कारण नसताना भुजबळांनी उडी घेतली आणि ओबीसींचा प्रश्न लावून धरला. त्यात पुन्हा वादंग झालं, मराठे नाराज झाले, त्याचा फटका युतीला बसला. भुजबळ साहेब, तुम्ही नाराज आहात, सगळ्यात सिनियर आहात, नाराज आहात, राजीनामा देऊन कुठं जायचं आणि काय गेम टाकायची हे तुम्हाला पूर्णपणे माहिती आहे, तो तुमचा पूर्ण अधिकार आहे. काय चाललंय राव. पुढची बातमी आहे शिंदे गटाच्या रवींद्र वायकर यांचा अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाल्यानंतर त्यांच्यावर झालेल्या आरोपांबाबत. रवींद्र वायकर हे तसे फार बडबड न करणारे नेते आहेत, पण ते बोलून गेले की तिकडे काय निवडणूक आयोग, न्यायालय काय ते घेतील तो निर्णय मी मान्य करेन, पण तोपर्यंत मी कामाला सुरुवात केली आहे, मी कामोलिक आहे, यांच्यासारखा अल्कोहोलिक नाही, असा एक टोमणा त्यांनी मारला. मस्त. बीडमधून एक दिलासादायक बातमी आली आहे की पहिल्याच पावसामध्ये तिथल्या विहिरी, नदी, नाले, ओढे भरून व्हायला लागलेत आणि हे संपूर्ण क्रेडिट जातं ते फडणवीस मुख्यमंत्री असताना जी जलयुक्त शिवार योजना राबवली होती त्याला, आणि त्याबाबत सगळे म्हणजे तिथले शेतकरी खुश आहेत. पण माहिती आहे का मित्रांनो की uddhav thackeray यांचं सरकार सत्तेवर आलं, म्हणजे त्यांना sharad pawar आणि काँग्रेसनं पाठिंबा दिला. पहिला निर्णय कुठला घेतला होता, तर ही जी योजना आहे जलयुक्त शिवार योजना, ही त्यांनी बंद करून टाकली होती.
चालायचंच. मुंबईतल्या एका मतदारसंघात uddhav thackeray गटाचे अमोल कीर्तीकर आणि एकनाथ शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यात लोकसभेसाठी लढत झाली. त्यामध्ये वायकर यांचा फक्त अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला. झालं. sanjay raut सुटले, शिवसेनेचे uddhav thackeray गटाचे सगळे नेते तुटून पडले की हे इलेक्शन कमिशनचा घोळ आहे, ई व्ही एमचा घोळ आहे आणि यंत्रणेचा घोळ आहे. चालायचंच हो. कसं आहे, तुमच्या बाजूनं निकाल आला की ई व्ही एम चांगलं, तुमच्या विरोधी निकाल गेला की ई व्ही एम वाईट. कधीतरी ही परंपरा आपण मोडूया आणि पारदर्शकपणाने इलेक्शन झालं हे मान्य करूया. काय चाललंय राव. चला, पुढची बातमी आहे नाना पटोले यांची. नाना पटोलेंनी शेगावच्या गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. दर्शन घेताना काय झालं, त्यांचे पाय चिखलात बरबटले. मग गाडीत बसताना नानांचे पाय त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी धुतले. पण हे झाले टीकेचे धनी. काँग्रेस पक्ष, rashtrawadi काँग्रेस, भाजप सगळ्यांनीच नानांच्यावर तोंडसुख घेतली. ही बातमी. अहो नाना, ज्या देशाचे पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी हे वारकऱ्यांचे म्हणा किंवा संत महंतांचे म्हणा किंवा ऋषितुल्य अशा शंकराचार्यांचे पाय धुतात, ही भारताची परंपरा आहे आणि तुम्ही कार्यकर्त्यांच्याकडनं धुवून घेतात. जाऊ दे, हा तुमचा प्रश्न आहे आणि तुमच्या पक्षाची ती परंपरा आहे. महाआघाडीची एक पत्रकार परिषद झाली. uddhav thackeray होते, sharad pawar होते, नाना पटोले होते, पृथ्वीराज चव्हाण होते, बाळासाहेब थोरात होते. आणि मग त्याच्यावरती पत्रकारांची प्रश्नोत्तरं आणि ह्या नेत्यांची जे काही म्हणणं होतं ते ते सादर करत होते. अशाच वेळी मिळालेल्या अपयशाबद्दल उद्धव ठाकरेंना पत्रकारांनी विचारले, त्यावेळी ते काय म्हणाले, त्यांनी माणिक वर्मा यांचं एक गाणंच म्हणून दाखवलं. पारिजातका फुलला माझ्या दारी, फुले का पडती शेजारी, अशी एक मिश्किल टिप्पणी त्यांनी केली.
गाणं आहे, तुम्हाला माहिती असेल की नाही माहित नाही, पवार साहेब तुम्हाला नक्की माहिती असणार. माणिक वर्माजींचं गाणं आहे, पारिजात फुलला माझ्या दारी, फुले का पडती शेजारी.
उद्धवराव, खरं आहे तुमचं म्हणणं की तुमच्यामुळं इतरांचे फायदे झाले, हे झालं किंवा त्यांना चांगल्या जागा मिळाल्या, हे मान्य आहे. तुमच्या पदरी अपयश आलं. पण माझं म्हणणं असं आहे की पूर्वी ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष आणि shivsena एकत्र होती, एकत्र लढली होती, त्यावेळी दोघांचाही फायदा झाला होता. पण नंतर भाजपचे नेते म्हणत होते की आम्हाला नडलाय तो असंगाशी संघ, त्याचं काय?
नमस्कार मंडळी, हे होतं आजचे छोटंसं आपलं काय चाललंय राव या कार्यक्रमातील विश्लेषण. चला पुन्हा भेटूया. मनापासून धन्यवाद. vatratayan हे नेहमी लाईक करत जावा, इतरांना शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.